जय गजानन ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, गावरान भाजी भाकर या चॅनलमध्ये. आज लेकरांना काही चटकमटक खायचं होतं, तर त्याच्यासाठी आपण मार्केटमध्ये जाणार आहे. मार्केटमधून सामान घेणार आहे आणि नवीन रेसिपी तयार करणार आहे आणि ती रेसिपी तुम्हाला आता मी पुढे दाखवतोच. तर चला आपण निघू आता मार्केटमध्ये जायसाठी. आपण चाललो मार्केटमध्ये आता सामान घेण्यासाठी. दादा पनीर द्या, अर्धा पाव. एक चीज क्यूब भी द्या छोटावाला. इकडे निघालो डेअरीहून. आमच्या इथं सगळं फ्रेश भेटते. सध्या निघालो डेअरीहून आम्ही दोघं जण.
आता चाललो आम्ही तिकडे.
आता आम्ही चाललो तिकडे. तिकडून जाऊ मग आपण सामान घेऊन घरी. पूर्ण आमच्या इकडची मार्केट लाईन, सर्व मार्केट आहे. या मार्केटमधून आपल्याला एक एक सामान घ्यायचं आहे. आपण आलो मित्राला सोडायले. आता या मित्राला सोडू आणि आपण जे सामान घेतलेलं आहे ते घेऊन घरी जाऊ. मग आपल्या रेसिपीची तयारी करू.
रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन। रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन। रिम झिम गिरे सावन, घुंघरू सी बजती है बूंदे, अरमा हमारे पल के नमूने। जब घुंघरू सी बजती है बूंदे, अरमा हमारे पल के नमूने। कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन। रिम झिम गिरे सावन.
महफिल में कैसे कह दे किसी से।
तर आता आपण आलो घरी. आता आपल्याला थोडासा वेळ झाला, मग थोडासा ब्रेक घेतला होता, थोडासा कार्यक्रम होता मित्रांचा, तर आपण तिथं थांबलो होतो. तर आता आपण घरी जाऊन, घरात जाऊन भाजीची फटाफट तयारी करू. रेसिपी कशाची करायची आहे ते बी तुम्हाला मी पुढे सांगतो. आता आपण घरात आलो, पहिले सामग्री तयार करू. थोडासा कार्यक्रमासाठी थांबलो होतो आपण मधात, थोडीशी त्याची शूटिंग घेतली आपण. तर ताई, सगळ्यात पहिले आपल्याला बनवायचे आहे मसाला शेव. त्याच्यासाठी आपण घेतलेली सामग्री बघू. तर सगळ्यात पहिले आपण घेतलेलं आहे हरभऱ्या डाळीचं बेसन. याच्यात टाकायचं आहे आपल्याला अद्रक लसणाची बारीक केलेली पेस्ट. हे अति बारीक करायची आहे आपल्याला, जेणेकरून साच्यात अटकले नाही पाहिजे. ते टाकून घेऊ आपण. हे सगळी याच्यात टाकून घ्यायची. हे आपण याच्यात टाकून घेतली. नंतर हा आपला घरगुती मसाला आहे जो आपण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. हे याच्यात आपल्याला संपूर्ण बारीक करून टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे ओवा. ओवा आपल्या चवीनुसारच टाकायचा, जेवढा आपल्याला लागतो तेवढा. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला याच्यात 2 चम्मच हळद. त्याच्यानंतर आपल्याला चटणी टाकायची आहे, लाल चटणी 2 चम्मच. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला खाता सोडा. हा टाकला आपण खाता सोडा. आता आपण याला भिजून घेऊ. आता आपण याला भिजून घेऊ, मिक्स करून घेऊ सगळं. पहिले हे सगळं मिक्स करून घ्यायचं, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचा उंडा बनवायचा आहे आपल्याला, अति पतलं करायचं नाही आहे. याचा उंडा करून घेऊ आपण. उंडा असा आपल्याला मळू मळू घ्यायचा आहे आणि याच्यावर टाकायचा आपल्याला थोडंसं तेल. एक पडी तेल टाकलं तरी चालेल, मग आपल्या अंदाजाने थोडंसं बी टाकलं तरी चालेल. असं मळून घ्यायचं मग तेलामध्ये याला. आता हा उंडा आपला तयार झालेला आहे, मऊ असा झालेला आहे, जेणेकरून साच्यामधून बाहेर पडेल. तर आता आपल्या कढईत आपण टाकलेलं आहे तेल आणि आपलं तेल आता हे आपण गरम होऊ देऊ. हे तेल आपलं आता तपलेलं आहे. त्याच्यानंतर आपला हा जो उंडा आहे हा तयार आहे आणि हा आपण साचा घेतलेला जाळ्या चाळणीचा आहे, जेणेकरून आपल्या शेव याच्यात अटकतील नाहीत. आणि या साच्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून उंडा चिपकणार नाही. तर आपण आता शेव काढून घेऊ. तर आपण आता शेव रेडी करून राहिलेलो आहे. या शेवाचा काय करायचं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतोच. आपली रेसिपी अजून संपलेली नाही आहे, तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो व्हिडिओ आहे त्याला जास्तीत जास्त शेअर करा.
घेतलेलं आपण फ्रेश पनीर. आता हे पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे, तर आपण याला कढईमध्ये टाकू. चांगले तळून घ्यायचे आहेत, लालवट कलर आला पाहिजे त्याला. आपले पनीर आता रेडी झालेले आहेत, चांगला कलर आलेला आहे त्याला, मस्त लालवट कलर आलेला आहे. आता हे काढून घेऊ आपण. बघून घ्या कसे मस्त झालेले आहेत. कलर बी खूप छान आलेला आहे. आता आपण पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता हे कढई आपण खाली काढून घेऊ आणि याच्यावर पुढची तयारी करू. आपले शेवता आता तयार झालेले आहेत. आता पुढे आपल्याला काय करायचं ते पाहू आपण. तर आपण याच्यासाठी ठेवलेली आहे कढई, कढईमध्ये टाकू आपण आता तेल. तेल आपल्या अंदाजानं टाकायचं, कोणाला तर्री पाहिजे कोणाला कमी तर्री पाहिजे. हे झालं आपलं तेल टाकून. तेल झालं आपलं आता गरम. सगळ्यात पहिले टाकू आपण हा लसण. लसण सगळा टाकून घ्यायचा आपल्याला. लसण लालवट होऊ द्यायचा आहे. चांगला होऊ द्यायचा लसण. आपल्या चुलीत जाळ झाला कमी, आपण आता चुलीत जाळ लावलेला आहे, चांगला जाळ लावलेला आहे, जेणेकरून आपला लसण झाला पाहिजे. आता लसण झाला आपला लालवट, याच्यात टाकू आपण आता अद्रक. सगळी अद्रक टाकून घ्यायची. अद्रक चांगली होऊ द्यायची. अद्रक चांगले झाल्यानंतर आपल्याला टाकायची या म्हणजे कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे गिरवी, ते टाकायची आहे. ते टाकून द्यायची सगळी. गिरवी चांगली होऊ द्यायची आहे. गिरवीचा कलर चेंज झाला पाहिजे, ते बी लालवट झाली पाहिजे. सगळा जो खेळ असतो तो मसाल्यावर असतो. तुमचा मसाला जेवढा चांगला होईल तुमची भाजी तेवढीच चांगली टेस्टी होईल.
माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ जे आहे तुमच्यापर्यंतही पोहोचतील आणि लोकांपर्यंतही पोहोचतील. आपला कांदा झालेला आहे. याच्यात आपल्याला टाकायचं आता हे खोबरं जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं. हे खोबरं चांगलं होऊ द्यायचं आहे, जास्त बी होऊ द्यायचं नाही, कारण की खोबरं लवकर जळते. चांगलं मिक्स करायचं. कलर बी चांगला आलेला आहे, लालवट कलर आलेला आहे. तर आपल्याला चटणी टाकायची याच्यात 3 चम्मच, हळद टाकायची अर्धा चम्मच आणि हे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचा आहे मसाला, घरगुती जो आपला आहे स्वतः बनवलेला, तो मिक्स करून घ्यायचा. चांगला मिक्स करायचा, चांगला होऊ द्यायचा. आता याच्यात टाकायचा आपल्याला जे टमाटा आणि शिमला मिरची जी आपण गिरवी बनवून घेतलेली आहे ते टाकायची आहे याच्यात. आता हे जे मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं होऊ द्यायचं आहे. याने थोडंसं तेल सोडलं की मग याच्यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. मसाल्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे ते चवीनुसार आणि याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यात सोडायचं आहे पनीरचे तुकडे जे आपण तेलामध्ये तळून घेतलेले आहेत, हे सगळे पनीर आपल्याला याच्यात टाकून द्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स आपण चांगलं करून घेतलेलं आहे आणि याच्यात सोडायचं आपल्याला आता पाणी. पाणी आपल्या अंदाजानुसार सोडायचं आहे, जसं आपल्याला जेवढा रस्सा लागतो तेवढं पाणी सोडायचं. पहिले आता याला मिक्स करून घेऊ आणि याच्यात आपल्याला अजून पाणी सोडायचं आहे. जास्त घट नाही, जास्त पतलंही नाही, आपल्याला मीडियम करायचा आहे रस्सा. तर आपण याला आता 1-2 उकळी येऊ देऊ, नंतर खाली घेऊ आणि आपण जो मसाल्याचे शेव काढलेले आहेत त्याचं काय करायचं ते तुम्हाला मी सांगतोच अजून.
आपली भाजी झाली आता रेडी. आता आपण याला खाली उतरून घेऊ. ही भाजी आहे आपली, हे झाली रेडी, आपण घेतली खाली उतरून. हे आहेत आपले शेव. हे शेव आपल्याला याच्यात सोडायचे आहेत. आपण पहिले या कारणानं सोडलेले नाही, कारण पहिले जर आपण याच्यात टाकले असते तर ते गाळ झाले असते. त्यासाठी आपण याला वरून शेव टाकायचे आहेत. हे झाली मी आता मसाला शेव पनीर भाजी तयार. म्या घेतलं वाळून. हे घेतला म्या कांदा, बाजरीची भाकर मी घेतो चुरून. तर तुम्ही माझ्या चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. जय गजानन ताई.